महापालिकेतील सत्ता मिळवण्यासाठी आणि पुन्हा मुंबईची लूटमार, निवडणुकीत हरणार म्हणून कुटुंब चालू आहे, ट्विट करत आशिष शेलारांचा टोला. Uddhav Thackeray यांच्या घणाघाती भाषणावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साडेचार तासानंतर प्रतिक्रिया. मराठी भाषा शिकणार नाही असं म्हणत थेट राज ठाकरेंना आव्हान देणाऱ्या केडिया प्रकरणावरून राज ठाकरेंनी भाष्य केलं. मुंबईतल्या वरळीमध्ये मराठी भाषा vijayi melava आयोजित करण्यात आला. महाराष्ट्रात राहणाऱ्या अमराठी लोकांबद्दल बोलताना राज ठाकरेंनी भूमिका स्पष्ट केली. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या झालेल्या विजयी मेळाव्याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाष्य केलं आहे. एकानं मराठीची असलेली तळमळ बोलून दाखवली, तर दुसऱ्यानं सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी असलेली मळमळ बोलून दाखवली, असं त्यांनी म्हटलं आहे. वीस वर्षानंतर एका व्यासपीठावर जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हा दोघांना एकत्र आणायला जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना जमलं, राज ठाकरेंचं वक्तव्य.